कलाकारांचाच नसून
सर्व रसिक प्रेक्षकांचं मी मनापासून स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, मनपूर्वक स्वागत. मी आत्ताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या बत्तीस समित्या काम करतायत आणि ज्यांच्या आमच्या सगळ्यांचे कर्णधार कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहेत, मी विनंती करतो की यानंतर त्यांनी
ऑडियन्स ऑडियन्स धन्यवाद रसिका श्रोते हो.
कुणाचीही गुलामी आता शक्य नाही. रयतेच्या हितासाठी आणि गरिबांच्या कल्याणासाठी आपलं राज्य स्वतंत्र होणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी आपले प्राण गेले तरी बेहत्तर. चला, शत्रूवर तुटून पडा. पण हा, निशस्त्र शत्रूवर वार नको, कुठल्याही अबलेवर अत्याचार नको. सर्व धर्मांचा आदर राखला जावा असे वागणे पाहिजे. हे राज्य हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. स्वराज्य प्राप्तीसाठी आपल्या सर्वस्वाची होळी करू. चला, तळ हातावर शिर घेऊन देशासाठी लढू. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज.
धन्यवाद मानतो, त्यांना अभिनंदन करतो. धन्यवाद.